आज इथे मी चिकनची भाजी बनवलेली आहे, पण चिकनच्या भाजीसाठी मी जे वाटण केलेलं आहे ते न भाजता वाटण बनवलेलं आहे. आणि हे वाटण न भाजता जे बनवलेलं आहे ते वाटण अगदी सिल्की स्मूथ असं वाटण होतं, ज्याने भाजीची चव अगदी अप्रतिम अशी लागते, अगदी झणझणीत लागते. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण स्किप करून बघाल तर तुम्हाला कळणार आहे कुठल्या वेळेला काय केलेलं आहे आणि कसं कसं केलेलं आहे, म्हणून स्किप करून तर बघूच नका. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले इथे मी वाटणाचं सांगते आहे. तर हे वाटण मी भाताबरोबर आधीच शिजायला मांडलेलं होतं. तर यात मी घेतलेला एक मोठ्या साईजचा कांदा, दोन टोमॅटो, दहा पंधरा कळ्या लसणाच्या, दोन इंच अद्रकाचा तुकडा आणि थोडेसे काजू घेतले, दहा पंधरा काजू घेतलेले आहे. ते काय केलं मी भाताबरोबरच कुकरमध्ये शिजायला मांडलं. तर ते छान वाफवून झालेलं आहे. वाफवून झाल्यानंतर टोमॅटोचे साल काढून घेतले आणि याला मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि जे पाणी घातलेलं होतं वाफवताना ते पाणी मी वाटीत वेगळं काढलेलं आहे. आता हे जे कांदे टोमॅटो टाकले याची छान सिल्की स्मूथ अशी प्युरी करून घ्यायची. बघा अगदी सिल्कसारखी छान मस्त अशी प्युरी झालेली आहे. तर आता काय करायचं आहे, इथे मी घेतलेलं आहे चिकन, अर्धा किलो चिकन आहे. व्यवस्थित छान साफ करून घ्यायचं, दोन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं. तर इथे मी गंज ठेवलेला आहे, गंजात मी दोन माप तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित घालायचं, कारण की चिकन मटनच्या भाजीत जर तेल कमी झालं तर चव येत नाही. अगदी छान चव यायला हवी तर तेल अगदी व्यवस्थित, एकदम जास्त पण घालायचं नाही आहे आपल्याला, तर एकदम कमी पण घालायचं नाही. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घातलेला आहे मी. याला थोडासा हलका ब्राऊन रंग आला की आपल्याला वाटण घालायचं. तर इथे ब्राऊन रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण जी मसाला वाटलेला होता, वाटण वाटले होतं अगदी Silky silky, ते घातलेलं आहे. आता हे घालून घ्यायचं आणि म मिक्सरच्या पॉटमध्ये जे चिकटलेलं आहे त्यात मी पाणी घालून ते मी रश्श्यात घालणार आहे, म्हणजे आपलं कुठलंही वाटण वगैरे वा वेस्ट होत नाही. आता इथे मसाला जो वाटण शिजते आहे तर तो तडतडून बाहेर येते, तेल बाहेर उडते, तर अशा वेळेला गॅस खराब होते, म्हणून थोडंसं झाकून शिजवायचं, म्हणजे गॅस पण आपली खराब होणार नाही. तर इथे मी झाकून शिजून घेतलं आहे. मधात थोडंसं फिरून अजून ताटली उघडून फिरून घ्यायचं. बघा इथे ताटली उघडली मी, वरचं झाकण उघडलं आहे आणि छान प्रकारे फिरवून घेतलं. मसाला बघा, वाटण बघा किती छान Silky silky दिसते, अगदी पी व्ही एमच्या ग्रेव्ही जसं असतं ना तशा प्रकारे, चवीला पण अगदी मस्त असं वाटत होतं. तर छानपैकी वाटणनी तेल सोडलेलं आहे. आता यात सुके मसाले घातले, एक चमचा मी धने पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे मी इथे तिखट घातलेलं आहे. हे घरगुती तिखट आहे. आणि हा जो मसाला घातलेला आहे, गरम मसाला एक चमचा घातलेला आहे, हा सुद्धा माझा घरगुती बनवलेला मसाला आहे. याच्याने भाजीची चव अप्रतिम येते. तर तुम्हाला याची जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.
तर मी याची रेसिपीसुद्धा घेऊन येईन. आणि हा महत्त्वाचा म्हणजे सावजी गरम मसाला आहे आमच्या नागपूरकडचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि याला दोन ते तीन सेकंद मी फक्त असंच तेलात होऊ दिलं, म्हणजे ज्या आपण सुके मसाले घातले, धने पावडर वगैरे, याचा कच्चा फ्लेवर निघून जातो आणि खूप छान अशी चव येते. बघा मसाला किती छान दिसतोय, वाटणच बघा किती सुंदर कलर दिसते. आता यात आपण जे चिकन धुतले ते घालून घ्यायचं आहे. चिकनच्या वाट्यात खालती पाणी आहे, ते पाणी नाही घालायचं आहे, हातानेच टाका, पाणी घालायचं नाही. तर आता चिकन पण घालून घेते, छान मस्त मिक्स करते. अगदी झणझणीत छान चिकन आपल्याला रेडी होणार आहे आज. तर अशा प्रकारे आता या मसाल्यात मी चिकन मिक्स करून घेते आहे. आपल्याला यात आत्ताच पाणी घालायचं नाही आहे. बघा किती छान दिसते, चिकनला कोटिंग आली तर खूप सुंदर असं. आता झाकण झाकून घेतलेलं आहे, याला पाच मिनटं असंच झाकून शिजवायचं आहे. अजून एकदा ओपन केलेलं आहे, छान वाफ आलेली आहे. आपल्याला ऐंशी ते नव्वद पर्सेंट चिकन असंच शिजवायचं आहे, पाणी न घालता, तरच आपल्या चिकनची टेस्ट खूप छान येणार. तर याला परत एकदा फिरवून घेते आहे. बघा किती मस्त अशी दिसते, रंग किती सुंदर आलेला आहे, तोंडाला पाणी सुटते. आणि घरी जर पाहुणे आले आणि असं जर चिकन नक्की चारलं तर पाहुणे पण तुमची नक्कीच स्तुती करेल. तर किती मस्त दिसते ना. तर आता मी अजून झाकून याला पाच मिनटं अजून शिजू देते. जेवढा आपण मंद आचेवर हे चिकनच्या भाजी, मटनची भाजी शिजवतो ती तेवढीच खूप छान होते. तर इथे बघा अजून मी परत झाकण काढून घेतलं आहे, याला फिरवून घेते आणि जे ग्रेव्ही शि थोडंसं कोथिंबीर घालते तेव्हा मिक्स करून घ्यायचं कोथिंबीर. शिजवताना कोथिंबीर घालायचं म्हणजे त्या चिकनच्या भाजीला, मटणाच्या भाजीला चव छान. कुठलीही भाजी असो त्यात जर थोडंसं शिजवताना आपण कोथिंबीर घातलं तर भाजीला चव अप्रतिम अशी येते. तर मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण जे पाण्यात शिजवलेलं आहे कुकरमध्ये, जेव्हा आपण मसाल्याचे कांदा टोमॅटो जे शिजवले ते पाणी होतं ते सुद्धा मी यात आता घालून घेणार आहे. म्हणजे आपल्याला इथे माझं एटी पर्सेंट चिकन छान व्यवस्थित शिजलेलं आहे. आता एकदा परत मी झाकण झाकून शिजू देते आणि त्यानंतर मग पाणी घालणार आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन छान छान रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा मी दिलेल्या आहेत. तर नक्की व्हिजिट करा, नक्की बघा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही कुठल्या शहरातनं ही रेसिपी बघताय ते पण मला नक्की सांगा, कारण की तुम्ही जर मला सांगाल तर मला आवडेल की माझी रेसिपी कुठल्या कुठल्या शहरातनं बघली बघितली जाते. तर आता जे पाण्यात शिजवलं होतं ते पाणीसुद्धा घातलं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा जो मसाला थोडा उरलेला होता वाटण त्यातसुद्धा पाणी घालून मी घालून घेतलं आणि याला छान पाच ते दहा मिनटं खळखळून उकळी येऊ द्यायची, कारण की मस्त अशी उकळी आल्याशिवाय रस्सा पण छान दाटसर होणार नाही आणि चव पण येणार नाही. तर आता याला झाकून अजून पाच मिनटं मी शिजू देते. परत झाकण उघडून फिरवून घ्यायचं आहे आपल्याला.
अधामधात असं फिरवत झाकण उघडून आपल्याला करायचं आहे झाकण झाकून. तर इथे बघा रस्सा पण छान झालेला आहे, मस्त असा बघा दाटसर आलेला आहे. आता भाजी रेडी झालेली आहे माझी. तर मी वाढताना माझ्याकडे पाहून ते वाढतानाचा व्हिडिओ आलेला नाही आहे, त्याबद्दल सॉरी. छान असा असा आल्यानंतर तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, तुम्हाला आवडेल तसा खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.